दादर इथल्या मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयात भरलेल्या मुंबई शहर ग्रंथोत्सवाचा आज समारोप झाला. या दोन दिवसीय महोत्सवात ग्रंथ प्रदर्शन, विक्री तसंच साहित्यिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची पर्वणी साहित्यप्रेमींनी अनुभवली. ग्रंथोत्सवाच्या आज दुसऱ्या दिवशी मराठीतील दुर्मिळ ग्रंथांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन राज्य मराठी विकास संस्थेचे संचालक डॉक्टर श्यामकांत देवरे यांच्या हस्ते झालं. यावेळी माजी खासदार डॉक्टर भालचंद्र मुणगेकर उपस्थित होते. वाचनाने मी घडलो या विषयावर डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी व्याख्यान दिलं. त्यानंतर वाचू आनंदे हा परिसंवाद झाला. तपस्या नेवे यांनी शब्दव्रती निवडक कवयित्रींच्या निवडक कविता ज्यांची पुढे गाणी झाली त्याचे किस्से कथन केले. या ग्रंथोत्सवात अनेक प्रकाशकांनी वाचकांना आपली पुस्तकं उपलब्ध करून दिली होती. विद्यार्थ्यांनीही या ग्रंथोत्सवाला आवर्जून हजेरी लावली होती.
वाचनाने संवेदनशीलता निर्माण होते, वाचनाने प्रगल्भता निर्माण होते, वाचनाने मनाची एक व्यापकता वाढते आणि या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचा ग्रंथोत्सव साजरा करणं ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. काल आणि आज 2 दिवस हा ग्रंथोत्सव सुरू आहे. जवळजवळ 22 स्टॉल पुस्तकांचे खाली लागलेले आहेत. जी पुस्तकं मी मगाशी पाहिली स्टॉलवर, ते पाहिल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की मराठी भाषा ही कधीही मरणार नाही, ती सातत्याने वाढत जाईल.
या ग्रंथालयात येऊन आम्ही.
तंत्रशिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय मुंबई शहर यांच्या वतीनं या ग्रंथोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं.